नमस्कार, कांदा मार्केटचे बाजारभाव बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर पुण्यामध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट पुण्यामध्ये आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहे. दहा हजार क्विंटलची आवक पुण्यामध्ये आलेली आहे. सांगलीमध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. तीन हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटलची आवक सांगलीमध्ये आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे पाथर्डीमध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट पाथर्डीमध्ये पाहायला मिळत आहे. पाथर्डीमध्ये क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर बाजारभाव या ठिकाणी म्हणावं तसे नाही, खूप बाजारभाव कमी आहेत. शिरूरमध्ये सरासरी बाराशे पन्नास तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट शिरूरमध्ये पाहायला मिळत आहे. चौदाशे क्विंटलची आवक शिरूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर मुंबईमध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त तेराशे रुपये मार्केट मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभावामध्ये सुधारणा झाली पाहिजे तरच शेतकऱ्यांना अच्छे दिन आले असे म्हणता येईल. सध्या उत्पादन खर्च निघणे शक्य आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर सरासरी बाराशे जास्तीत जास्त पंधराशे रुपये मार्केट अकोलामध्ये आहे. तीनशे नव्वद क्विंटलची आवक अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.